आदित्य ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली आहे. तर पाचोडापासून आदित्य ठाकरे यांनी पावसामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतीची पाहणी केली. यावेळेस त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. कपाशी पाण्यात गेलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतात रस्त्याचं पाणी गेलंय. या शेतकऱ्यांच्या तक्रारी त्यांनी जाणून घेतल्या आणि याबाबत स्वतः प्रशासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचं आश्वासन आदित्य ठाकरे यांनी दिलंय. तर सोबतच हे सरकार निर्दयी आहे, मदत करणार नाही, फक्त घोषणा करत सरकारने शेतकऱ्यांचे हे दुःख पाहावं असा टोला आदित्य ठाकरे यांनी लगावलाय. तर याआधी नुकसान झाले ती मदत देखील अजूनही मिळालेली नाही, किमान यावेळेस तरी सकारात्मकता सरकारने दाखवावी असे आवाहन देखील आदित्य ठाकरे यांच्याकडून करण्यात आलंय.
दोन विजिट म्हणजे आपण पाहता, पहिली दोन शेतात आम्ही उतरलो, बांधावर आलेलो आहोत आणि खरोखर वाईट परिस्थिती आहे. अजून काही काही ठिकाणी पंचनामे सुरू झालेले नाहीत. काल रात्री मला वाटतं ऑर्डर निघालेली आहे आणि आज महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंचनामे सुरू झाले पाहिजेत, नाहीतर जी परिस्थिती आहे ती सरकारला दिसणार नाही. नाहीतरी सरकारचं डोळे बंद आहेत, कान बंद आहे, लोकांचं काही ऐकत नाही, काही पाहत नाही. पण काही प्रॅक्टिकल पण ज्या गोष्टी, जसं इथे आता पुलाचा विषय, इथे जे पाणी साचतंय हे गेले सात वर्षाचं साचतंय, तर आम्ही कलेक्टर महोदयांशी पण बोलणार आहोत, पण काही तातडीने यांना मदत झाली पाहिजे, ती अपेक्षित आहे.
आदित्यजी, अनुभव असा आहे की याच्या आधी पाऊस आला, नुकसान झालं, मात्र मदत मिळाली नाही.
हो, मदत मिळाली नाही.
अजूनही बरेच लोक वंचित आहेत.
मदत
म्हणजे आपण दोन्ही,
पुन्हा नुकसान, पुन्हा मदत.
मिळतच नाही साहेब, दरवर्षी असंच परिस्थितीत.
हो, हे हे आपण मागच्या पण शेतात ऐकलं की दोन वर्ष जी काही आपत्ती आली असेल, मग कधी गारपीट असेल, कधी अवकाळी पाऊस असेल, कधी सततचा पाऊस असेल, पंचनामे होतात पण मदत होत नाही. आणि हे सरकार निर्दयी आहे हे आम्ही पहिल्यापासून बोलत आलेलो आहोत. पण आपण पाहतोय की बळीराजा आज त्रस्त आहे, हैराण आहे आणि त्यांच्यासोबत उभं राहण्यासाठी हे सरकारमधून कोणी उभं नाही.
मराठवाड्यात अकरा लाख हेक्टरवर प्रचंड नुकसान झालेलं आहे.
मागच्या वर्षीपर्यंत जे गद्दार सरकारमधले कृषी मंत्री होते ते मराठवाड्यातलेच होते, ह्याच जिल्ह्यातले होते. आता पालकमंत्री आहेत पण त्यावेळी देखील फिरकले नव्हते. आता कृषी मंत्री कोणीतरी दुसरं आहे, नाव देखील माहिती नाही महाराष्ट्राला. आपण पाहतो याच्यात राजकारण न आणता खरं तर मदत ही तातडीची झाली पाहिजे.
तुमचा दौरा आल्यानंतर तातडीनं कृषी मंत्री पण उतरले आता पाहणीसाठी.
मानवनिर्मित मानवनिर्मित चुका आहेत. शेतकरी
हो, मी मी तुम्हाला परवाच सांगितलं होतं, कुठेतरी प्रेसमध्ये बोलत होतो की माझा दौरा जाहीर होताच हे लोक आता उतरतील. आज मला वाटतं योगायोगाने इथे राष्ट्रपती महोदय पण मला वाटतं मराठवाड्यात आहेत, त्यांनी देखील याची थोडी माहिती घेणं गरजेचं आहे, दखल घेणं गरजेचं आहे, कारण आम्ही ह्याच देशाचे नागरिक आहोत आणि राष्ट्रपती महोदयांनी जसं बेंगॉलच्या त्या केसवर मत व्यक्त केलं तसं आमच्या शेतकऱ्यांच्या पण आज परिस्थितीवर मत व्यक्त करणं हे गरजेचं आहे.
कृषी.
ज्या ठिकाणी रोडची कामं झाले त्या ठिकाणी चुकांमुळं अनेक शेतकऱ्यांनी हजारो हेक्टर शेतीमध्ये
आहेत ना, आता ह्या ज्या शेतात आहोत मला वाटतं मामा सात वर्ष बरोबर इथे पुलाचं, आणि
हो, सात वर्ष ती कंटिन्यू माझं पा
अनेक ठिकाणी झालं.
काही काही ठिकाणी असे जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम आहेत आम्ही नोंद करून घेतोय, कलेक्टरांशी पाठपुरावा करू.
पाल वाया जातं.